श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. जून महिना सुरू झाला की पावसाला सुरुवात होते. हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. आणि यंदा ही वटपौर्णिमा एकवीस जूनला साजरी होणार आहे. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी स्त्रिया मनोभावे उपवास करतात आणि वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. सात जन्म हाच नवरा मिळू दे असे वचन देखील मागतात. पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे अर्थात सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत करतात. तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा व्रत हे केलं जातं. धार्मिक मान्यतानुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा वास असतो. वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिले होते. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रात सुद्धा त्याचं महत्त्व आहे. वडाचे झाड हे शंभर वर्षापेक्षा जास्त काळ जगतं, त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला पूजतात. पौर्णिमा तिथी ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे, म्हणून या दिवशी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी तुळशीला अर्पण ही एक वस्तू करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे सर्व दुःख, अडचणी, संकट तर दूर होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. यंदा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी शुक्रवारी म्हणजे एकवीस जून रोजी आहे. त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील. पौर्णिमा तिथी एकवीस जूनला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि बावीस जूनला संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होईल. पौर्णिमा तिथीला माता लक्ष्मी जागृत अवस्थेत ह्या भूतलावर असते आणि जो भक्त माता लक्ष्मीची विधिवत पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही राहत नाही.
पौर्णिमा तिथी ही श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. ज्या घरामध्ये दररोज तुळशीची पूजा केली जाते, सेवा केली जाते, तिला जल अर्पण केलं जातं, तिच्यासमोर दिवा हा प्रज्वलित केला जातो, त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष राहत नाही. त्या घरावर अखंड श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपाही होत असते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण असे काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागते. त्याबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागते. तर आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, स्वच्छ वस्त्रे परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करताना आपल्याला तो अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करायची आणि त्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश द्याय घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे टाकायचं. त्याचबरोबर त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची आणि हे जल जे आहे ते आपल्याला आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशी मातेला अर्पण करायचं. संपूर्ण जल अर्पण केल्यानंतर आपल्याला तुळशीभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर आपल्याला तुळशीला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि आपल्याला एक लाल रंगाची चुनरी जी असते ती तुळशीला अर्पण करायची आहे. ही चुनरी अर्पण केल्यामुळे जे आहे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या जेवढ्या पण आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. अर्थात काय, तर आपण मेहनत करतो, कष्ट करतो, तर हा उपाय केल्यामुळे आपल्या मेहनतीला, आपल्या कष्टाला, आपल्या नशिबाची साथही मिळायला लागते. त्यामुळे जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागते. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळण्यामध्ये मदत मिळत असते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये खूप पैसा आहे पण तुमच्या घरामध्ये सुखच नाही आहे, तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक पांढरा कॉटनचा धागा घ्यायचा आहे, त्याला हळदीच्या लेपनमध्ये बुडवायचं आहे आणि त्याला पिवळं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्या धाग्याला एकशे आठ गाठी मारून घ्यायच्या आहेत. प्रत्येक गाठ मारताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत एकशे आठ गाठी मारायच्या आहेत आणि त्यानंतर हा जो दोरा आहे तो आपल्याला तुळशी वृंदावनला बांधायचा आणि त्यानंतर आपल्याला तुळशी मातेला मनोभावे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्याकरता प्रार्थनाही करायची. अतिशय प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहतं.
हे दोन्हीही अतिशय प्रभावी उपाय आहेत आणि वटपौर्णिमेच्या दिवशी ह्या उपायांना करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणूनच नक्की करा. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे, ज्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, ही स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.